उन्हाळा म्हणजे हिरव्यागार कैऱ्यांचा सीझन. अशा वेळी कैरीचं चटपटीत मनाला आणि पोटाला तृप्त करणारं सार बनलंच पाहिजे. सार बनवायला आपल्याला लागणारे कैरी, बेसन, गूळ, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि सुकी मिरची. कैरीची इथे साल काढून घ्यायची. ही मी तोतापुरी कैरी घेतली. तुम्ही कैरी कोणतीही वापरली तरी चालते, पण तोतापुरी कैरी कमी आंबट असते, त्यामुळे गूळ कमी लागतो. इथे कैरीच्या फोडी आपण करून घेतोय, म्हणजे त्या किती होत आहेत त्यानुसार आपल्याला गूळ घेता येतो. आता इथे एक वाटी भरून या कैरीच्या फोडी झाल्यात, त्याच्यामुळे आपल्याला त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी गूळ हे सार बनवण्यासाठी लागणार आहे. जर तुम्ही वेगळी कैरी वापरली तर तिच्या आंबटपणानुसार गुळाचं प्रमाण थोडंसं बदलू शकतं. एक वाटी कैरीसाठी त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी घालायचं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या देऊन कैरी अशी शिजवून घ्यायची. शिजलेल्या कैरीच्या फोडी मिक्सरमध्ये घालायच्या. 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे बेसन, अर्धी वाटी गूळ आणि चवीनुसार मीठ आणि सगळं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. पातेल्यात काढायचं. त्याच मिक्सरमध्ये एक 2-3 वाट्या पाणी घालून ते सुद्धा या सारात मिक्स करायचं. साधारण इतपत पातळ हवं. फोडणीसाठी कढीलिंब, मेथी आणि सुक्या मिरच्या लागणार आहेत. सार गॅसवरती एकीकडे उकळायला ठेवायचं आणि दुसरीकडे 1 टेबलस्पून तेलात खमंग फोडणी, पाव चमचा मेथी, 2 सुक्या मिरच्या आणि 7-8 कढीपत्ता म्हणजेच कढीलिंबाची पानं. ही सुवासिक चरचरीत फोडणी उकळणाऱ्या सारावरती. फोडणीचे सगळे स्वाद छान त्याच्यात एकत्र येण्यासाठी त्या साराला उकळी येऊ द्यायची. थोडीशी कोथिंबीर अधिक स्वादासाठी. आंबट, गोड, तिखट या सुंदर चवींचा मिलाफ असलेलं अप्रतिम स्वादाचं हे कैरीचं सार. नुसतं प्या, भाताबरोबर खा, मस्तच लागतं, पण नक्की करून बघा.